जिंतूर तालुक्यातील कौसडी येथे दिनांक 15 नोव्हेंबर शुक्रवार रोजी 8 वाजण्याच्या दरम्यान अपक्ष उमेदवार सय्यद गफूर यांची कॉर्नर सभा घेण्यात आली. सध्या विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून दिनांक 18 नोव्हेंबर सोमवार रोजी सायंकाळी 6 वाजता प्रचार संपन्न झाले आहे. विधानसभा निवडणूक मतदान प्रक्रिया दिनांक 20 नोव्हेंबर रोजी पार पडणार असून जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार सय्यद रियाज सय्यद गफूर यांची कौसडी येथील बस स्थानक ते चौक मोहल्ल्यापर्यंत रॅली काढण्यात आली. त्यानंतर त्या रॅलीचे रूपांतर कॉर्नर सभेमध्ये झाले. अपक्ष उमेदवार सय्यद रियाज यांचे कार्यकर्ते शेख समीर यांनी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन केले. तर अपक्ष उमेदवार सय्यद रियाज यांनी कॉर्नर सभेला संबोधित करताना सांगितले की, मी एक स्वच्छ उमेदवार असून तुमचे अमूल्य मत मला देऊन एकदा जनतेची सेवा करण्याची संधी द्यावी. कौसडी गावातील पाण्याचा, विजेचा व रस्त्याचा प्रश्न अवघ्या काही महिन्यातच मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार. ग्रामस्थांनी कोणत्याही उमेदवाराच्या भूलथापांना बळी न पडता मला मतदान करावे असे ते म्हणत होते. माझ्या ऑटो चिन्हासमोरील बटन दाबून मला भरघोस मतांनी निवडून द्यावे व विकास करण्याची एकदाच मला संधी द्यावी असे भाषणादरम्यान अपक्ष उमेदवार सय्यद रियाज यांनी सांगितले. या कॉर्नर सभेला मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. ही कॉर्नर सभा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी अमीर नाईक, शेख अलीम यांच्यासह कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले होते.